हे आहे 25 सेंटचा कॉईन. या 25 सेंटमध्ये ना आपल्याकडे वडापाव येतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनडाचं जे चलन आहे त्याच्याबद्दल सांगणार आहे. आता ही आहे $5ची नोट. इकडच्या ज्या नोटा असतात ना त्या प्लास्टिकच्या नोटा असतात. तर तुम्ही बघू शकता की माझं बोट ही दिसतं इथून आरपार दिसतं आहे या नोटेतून. हे जे महाशय आहेत $5च्या नोटेवर, हे आहेत कॅनडाचे एक होऊन गेलेले पंतप्रधान. हे $5चं साईन इथे लिहिलेलं आहे बँक ऑफ कॅनडा. आता याच्यामध्ये ना तुम्ही बघू शकता ही एक भाषा आहे बँक्यू दू कॅनडा. आता ही जी भाषा आहे ना ही फ्रेंच लँग्वेज आहे. फ्रेंच लँग्वेज ही कॅनडाची दुसरी लँग्वेज आहे. पहिली लँग्वेज इंग्लिश आहे. हे मागच्या साईडला जे आहे ते स्पेस स्टेशन आणि ॲस्ट्रॉनॉट आहे. म्हणजे हे ह्या नोटेच्या माध्यमातून दर्शवतात की त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे स्पेस इनोव्हेशन आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये, ते ह्या नोटेच्या माध्यमातून त्यांनी हे दर्शवलेलं आहे. आता ही जी जी नोट आहे ना ही $10ची नोट आहे आणि या $10च्या नोटेवर ही जी लेडीज आहे ना हिचं नाव आहे बघा वॉयला डेस्मॉन्ड. आता ही वॉयला डेस्मॉन्ड जी आहे ना ती इकडली कॅनडामध्ये ती एक सोशल ॲक्टिव्हिस्ट होती. वुमेन राईट्स, महिलांच्या अधिकारासाठी तिचं सहकार्य आहे कॅनडामध्ये. आता ही जी नोट आहे ना ही $20ची नोट आहे आणि या नोटेवर तुम्ही बघता एक म्हातारी आहे. या म्हातारीचं नाव आहे एलिझाबेथ दुसरी. ही म्हातारी काही हयात नाही आहे, ही वारली म्हातारी. ही इंग्लंडची महाराणी होती, आता वारली ती. तर तुम्ही म्हणाल की तिचा ह्या नोटेवर काय काम तिचं? तर कॅनडा हा कॉमनवेल्थच्या कंट्रीज आहेत ना, नेशन्स आहेत ना, त्याच्यापैकी एक आहे. ह्या सगळ्या कॉमनवेल्थ ज्या कंट्री आहेत ना त्या पार्लमेंट ऑफ युनायटेड किंगडम UKच्या अंडरखाली ह्या सगळ्या कंट्री येतात. ते 1931 साली काहीतरी स्थापन झालेलं. आपला भारत पण त्याच्यापैकी एकच आहे कॉमनवेल्थमध्ये. आता ही जी आहे ना ही $50ची नोट आहे आणि ह्याच्यावर जे महाशय आहेत हे आहेत कॅनडाचे एक होऊन गेलेले पंतप्रधान.
मागच्या साईडला हा एक आईस ब्रेकर आहे. आईस ब्रेकर म्हणजे बर्फ तोडतो आणि जहाजांना जागा बनवतो, रस्ता बनवतो. आता ही जी आहे ना, ही $100ची नोट आहे आणि ही सगळ्यात मोठी नोट आहे. मोठी म्हणजे याच्यावरती नोट नाही आहे कोणती. आता याच्यावर जे महाशय आहेत हे पण एक कॅनडाचे एक पंतप्रधान होऊन गेलेले आहेत. आणि मागच्या साईडला मेडिकल इनोव्हेशन. आता कॅनडाचं मेडिकल इनोव्हेशनमध्ये खूप कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण कॅनडानंच इन्सुलिनचा शोध लावलेला. इन्सुलिन म्हणजे काय, जे लिक्विड असतं ना, औषध असतं जे सुईमधून आपण घेतो इंजेक्शनद्वारे, आणि जसं की डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी काय लोक इन्सुलिन घेतात ना, तर त्याचा शोध काहीतरी 1923च्या आसपास काहीतरी कॅनडानं लावलेला आहे. आता आपण येऊया चिल्लरवर. तर ह्या आहेत चिल्लर. आता हा आहे एक पैसा. हा ॲक्च्युली काळा पडलेला आहे, तांब्याचा असतो. प्युअर तांब्या नाही आहे, पण तांब्या टाईपचंच काहीतरी धातूचं बनवलेलं आहे वाटतं हे. हे ॲक्च्युली असं दिसत नाही, हे माझ्याकडं नव्हतं म्हणून मी मित्राकडून मागवून घेतलं आहे. तर हे आहे, हा आहे एक पैसा, खूप काळा पडला आहे. 1997 साली हा काढलेला आहे. 1 सेंट. आपण पैसा म्हणतो ना, तर हे सेंट म्हणतात, शंभरातला पहिला हिस्सा. आता हा आहे 5 पैशाचा कॉईन. इकडे पण एक म्हातारी आहे, तीच म्हातारी आहे वाटतं. हा आहे 10 पैशाचा कॉईन. याच्या मागे पण एक म्हातारी आहे. हे आहेत 25 पैसे. आणि याच्यावर एक प्राणी आहे, जंगली प्राणी आहे, ते हरणाच्याच कॅटेगरीमधला आहे. काळवीट वगैरे जे असतात ना, ज्यांना शेंगा असतात, त्यापैकी एक आहे. नाव माहीत नाही मला याचं काय आहे. हा 25 सेंटचा कॉईन आहे, 25 पैसे. हा $1, ठीक आहे, हा $1चा कॉईन आहे. हा आहे $2चा कॉईन. ह्याच्यावर जे आहे ना, हे पोलर बिअर आहेत. जगातले सगळ्यात जास्त पोलर बिअर जे आहेत ना, ते कॅनडामध्ये आहेत. तर कसं वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हा? आवडला असेल तर लाईक करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.